नमस्कार. आज हिंदू जनजागृती समितीच्या वतीने कोल्हापूर आई अंबाबाईच्या चरणी साकडं घालण्यात आलेलं आहे की ज्याप्रमाणे उत्तर प्रदेश आणि गुजरात या ठिकाणी लव्ह जिहाद विरोधी कायदा मान्य करण्यात आलेला आहे, लागू करण्यात आलेला आहे, त्याचप्रमाणे या नवरात्रीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्येही लवकरात लवकर हा लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करण्यात यावा. या नवरात्रीच्या निमित्ताने गरबा असेल, दांडिया असेल, या माध्यमातून धर्मांध मुले भोळ्या भाबड्या हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात मुली लव्ह जिहादच्या शिकार बनत आहे आणि लाखांपेक्षा अधिक महिला आणि मुली बेपत्ता आहेत. तर त्यासाठी या महाराष्ट्रामध्ये हा कायदा लवकरात लवकर लागू करावा आणि यासाठी आपण ही कोल्हापूर नगरी 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या या अंबाबाईच्या चरणी आपण साकडे घालून हा कायदा व्हावा यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत. श्रद्धा वालकर हिची अमानुष हत्या झाल्यानंतर ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आलेली आहे, तरी देखील अजूनही हा लव्ह जिहाद विरोधी कायदा आपल्या महाराष्ट्रात लागू झालेला नाही आणि त्यामुळे आज आपण या अंबाबाईच्या चरणी साकडं घालून लवकरात लवकर हा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू करावा यासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटना येथे एकत्रित आलेले आहेत.
मध्ये आपला धर्म असतो आणि मेन म्हणजे आपल्या आईबाबांचा ऐकावं, कोणाचाही सांगण्यावर आपण कुठल्या मुलग्यावर विश्वास ठेवतो आणि पीक पाठवतो, कसले पण फोटो पाठवतो, ते व्हायरल करतात त्यांच्यावर. फालतू व्हिडिओ तर करतात आणि ते आपल्या भिंतीला आपल्या ब्लॅकमेल करतात, असंच कर, तसंच कर. आणि केरला स्टोरीवर तुम्ही बघितलं असं जरी कोणाच्या विश्वास ठेवू नका एवढं. आणि आईवर, मम्मी पप्पांना सांगा, घरी असं असं आहे, मगच पुढचं पाऊल.
अगदी छान ताई.
छान ताई.
नमस्कार, मी वारणा वडगावकर. लव जिहादच्या केसेस आपण खूप ऐकतो. ज्यावेळी ऐकतो त्यावेळी असं मन चिरून जातं की तरुण तरुण मुलींचे आणि अगदी तरुण मुलीच नाही तर अगदी 45-50च्या वयापर्यंतच्या महिलांवरती अतिशय विकृत विकृत पद्धतीनं मारलं जातं, ठार त्यांना त्यांच्याशी वाईट वागलं जातं. बऱ्याचशा केसेस उघडकीला येतात आणि बऱ्याचशा केसेस अशा आहेत की दडपल्या जातात किंवा महिला पुढे येत नाहीत सांगण्यासाठी आणि त्यांची खूप घुसमट होते. ज्या राज्यामध्ये लव जिहाद विरोधी कायदा झाला आहे तिथं महिलांची अवस्था खूप चांगली आहे आणि ते अलर्ट होत आहेत. तर महाराष्ट्र शासनाला आमच्या सर्व महिलांतर्फे खूप मनापासून विनंती आहे की लव जिहाद विरोधी कायदा हा तातडीने करावा आणि आमच्या मुलींचं, आमच्या भगिनींचं आणि आमच्या महिलांचं रक्षण करावं. Thank you.
सुरक्षित नसतंय. मग कोणते संघ पाहिजे आपल्या मुलगा नाही तर मिस्टर पाहिजे, तरच प्रवास आपला सुरू होतो चांगला.
मग लव जिहाद विरोधी कायदा व्हायला पाहिजे का?
व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. ठीक आहे.
आपणही आपल्या भागात ही अशी स्वाक्षरी मोहीम राबवू शकता. आपलं एक स्वाक्षरी या महाराष्ट्रातील सरकारला कायदा निर्माण करण्यास, कायदा लागू करण्यास मदत करू शकते. त्यामुळे आपल्या भगिनींच्या सुरक्षिततेसाठी आपणही या मोहिमेमध्ये सहभागी व्हा आणि आपले धर्मकर्तव्य बजावा.